नमस्कार मित्रांनो, रायगडच्या शहाबाज विलेजपासून प्रस्तावित मुंबई गोवा कोकण एक्सप्रेसवे सुरू होत आहे. त्याबद्दल लवकरच जमीन अधिग्रहणाची कारवाई सुरू होईल. एकूण तीनशे पंच्याहत्तर पॉईंट नऊशे सत्तेचाळीस किलोमीटरचा हा expressway असेल, ज्यामध्ये शहाबाज गावापासून चैनेज बारा पॉईंट पाचशे किलोमीटर चालू होऊन बांदा इंटरचेंजला चैनेज तीनशे अठ्ठ्याऐंशी पॉईंट चारशे सत्तेचाळीसला जाऊन संपेल. यामध्ये रायगड जिल्ह्यातील अडुसष्ट गावे पॅकेज एकमध्ये, रत्नागिरीतील सत्त्याण्णव गावे पॅकेज दोन आणि तीनमध्ये, दोनमध्ये एकोणचाळीस आणि तीनमध्ये अठ्ठावन्न आणि सिंधुदुर्गमधली अठ्ठावन्न गावे पॅकेज चारमध्ये असतील. एक ढोबळ मानाने अंदाज येण्यासाठी आपण शहाबाज गावापासून मार्गिका अंदाजे आजूबाजूच्या पंचक्रोशीतून जाईल, तर त्या अनुषंगाने फक्त एक संकल्पित प्रस्तावित रेखांकन आपण देत आहोत. लवकरच सविस्तर नकाशा आपण सादर करूच. तरी पण फ्रेममध्ये जे गाव आहेत आजूबाजूचे, तर येथील शेतकऱ्यांना विनंती आहे की संसारिक अडीअडचणीसाठी जमिनी विकू नका. दुसरी गोष्ट, सरकार दप्तरी ज्या आपल्या महसुली नोंदी असणं आवश्यक आहे त्या अगदी चोख ठेवा, जेणेकरून भविष्यामध्ये कसल्याही प्रकारचं अडीअडचणीला सामोरं जावं लागणार नाही. आता तुम्ही म्हणाल की बाबा ह्यातली डावी उजवी गावं डावी उजवी गावं एक्झॅक्ट नकाशा आपण देऊच तुम्हाला. फक्त आत्ता आपण शहबाज गाव ते बांदा इंटरचेंज हे फक्त सांकेतिक रेखांकनाने आपण जोडलं आहे, जे की गुगल मॅप्सच्या साहाय्याने आपण करू शकलो आहोत.
हे फक्त एवढंच सांगण्यासाठी की ह्या निळ्या ठिपक्या ठिपक्यांपासून पाच ते दहा किलोमीटर पूर्व पश्चिम जे काही गावं आहेत या सर्वांनी सावध राहावं आणि कुठल्याही सांसारिक अडीअडचणीसाठी जमिनी विकू नयेत. राहिली गोष्ट रायगड जिल्ह्यातले अडुसष्ट गावं, रत्नागिरीतील सत्त्याण्णव गावं आणि सिंधुदुर्ग जिल्ह्यातील अठ्ठावन्न गावांची यादी लवकरच आपण घेऊन येऊ. चैनेज बारा पॉईंट पाचशे किलोमीटर शहाबाजगाव रायगड जिल्हा ते बांदा इंटरचेंज चैनेज तीनशे अठ्ठ्याऐंशी पॉईंट चारशे सत्तेचाळीस सिंधुदुर्ग जिल्हा असा हा एकूण तीनशे पंच्याहत्तर पॉईंट नऊशे सत्तेचाळीस किलोमीटरचा मुंबई गोवा कोकण एक्सप्रेसवे असेल. मी व्हॉइस ओव्हर देत आहे डॉक्टर मनोज कुमार प्रेमराज मुनोत, मुक्काम पोस्ट जवळाणी, तालुका परांडा, जिल्हा धाराशिव, उस्मानाबाद. आपण सर्व शेतकऱ्यांनी समोर स्क्रीनवरती लक्ष ठेवायचे आहे. महत्त्वाचं काय आहे तर सदोदित आपण शेतकरी, कष्टकरी, भूमिपुत्र आणि जमीन मालकांसाठी जी काही इत्यंभूत माहिती घेऊन येत आहोत, तर त्याच अनुषंगाने हा महाराष्ट्राला पश्चिम किनारपट्टीला उत्तर दक्षिण जोडणारा एकमेव महामार्गाचं अपडेट देणं बाकी होतं, तर ते आज आपल्या सर्व दर्शक प्रेक्षकांसाठी घेऊन येत आहोत. म्हणजे नागपूर ते मुंबई उत्तर सीमा पूर्व पश्चिम जोडली गेलेलीच आहे जवळजवळ. कसारा घाटाच्या तिथं आता शेवटच्या टप्प्यात आहे काम. प्रस्तावित नागपूर ते goa म्हणजे आग्नेय भागातून नैऋत्येकडं, म्हणजे महाराष्ट्राची आंध्र प्रदेश असेल, कर्नाटक असेल किंवा goa राज्याला लागून जी सीमा आहे, तर असं नागपूर ते goa महाराष्ट्र जोडला जाणार आहे. त्याची भूमी अधिग्रहण प्रक्रिया सुरू झालेली आहे. प्रत्यक्ष कामाला देखील लवकरच सुरुवात होईल, यात कसलीही शंका नाही. राहिला आत्ता मुंबई ते goa कोकण एक्सप्रेसवेबद्दल उत्सुकता होती, त्याबद्दल आत्ताच M S R T C office Bandra येथून अपडेट आलेली आहे.
आत्ता जसं मागं उल्लेख केला त्याप्रमाणे की शहाबाजगाव चैनेज पाचशे ते बांदा इंटरचेंज चैनेज तीनशे अठ्ठ्याऐंशी पॉईंट चारशे सत्तेचाळीस, एकूण तीनशे पंच्याहत्तर पॉईंट नऊशे सत्तेचाळीस किलोमीटरचा हा expressway असणार आहे. आपण एका संकल्पित रेषेने आजूबाजूचा परिसर टिपण्याचा प्रयत्न करत आहोत, कारण का की आपले कोकणवासीय शेतकरी आज मुंबईच्या जडणघडणीमध्ये सचोटीने प्रयत्न करतात. भात लावण असेल किंवा गणपती असेल, या दोन उत्सवांच्या निमित्त त्यांचं गावी जाणं होतं. तर कारण काहीही असो, पण किरकोळ सांसारिक अडीअडचणीसाठी त्यांच्याकडून उरली सुरली जी काही वाडवडिलांची शेतीवाडी आहे, जी आजपर्यंत त्यांनी काजूच्या बागा असतील, आंब्याच्या बागा असतील, फणसाच्या बागा असतील, अशा वेगवेगळ्या ह्यांनी कोणी मुंबईला कोणी गावी असं करत करत आजपर्यंत त्यांनी जी अस्मिता जपलेली आहे शेतीच्या रूपाने, तर इतर कुठल्याही कारणासाठी आज ती कोणाच्याही दंड दांडग्यांच्या घशात जाऊ नये. किंवा आज आपण महाराष्ट्रात सर्वदूर जे प्रकरण गाजत आहे, एका प्रोबेशनरी ऑफिसरचा जो सगळ्या व्यवस्थेला स्वतःच्या धाकावरती ठेवायचा एक बालिश प्रयत्न असेल किंवा त्यांच्या कुटुंबियांची भ्रष्टाचारातली किंवा मुळशीतल्या काही शेतकऱ्यांवरती जमिनीसाठी असणारी अरेरावी असेल, तर अशा सर्व प्रकरणातून आपण एकच शिकायचं आहे की आपली वाडवडिलांची जी जमीन आहे, आपण शेतकरी, भूमिपुत्र, कष्टकरी, जमीन मालक म्हणून ती आपली शेती टिकवायची आहे, राखायची आहे, विकायची नाही. तुम्हाला आजपर्यंत जर ती शिल्लक ठेवून तुम्ही जगत आहात तर तुम्हाला त्याचे तोटे सांगणारे दलाल भरपूर येऊन भेटतील. तरी देखील लक्षात ठेवायचं आहे, कुठल्याही अडीअडचणीसाठी आता शेती विकणे नाही. राहिली गोष्ट ज्यांच्या इथं ड्रोन सर्वे झाला असेल, रस्त्यावरती चिन्हांकन झालेलं असेल, काही बाहेरचे लोकांची उठक बैठक वाढलेली असेल, गाड्यांचं येणं जाणं वाढलेलं असेल, तर अशा लोकांनी आपल्या व्हॉट्सअप नंबर नऊ तीन शून्य सात सहा एक सहा सहा तीन शून्यवरती संपर्क करावा. शक्यतो कुठल्याही संशयास्पद हालचालींचा फोटो, व्हिडिओ चित्रीकरण बरोबर ठेवावं, जेणेकरून की आता प्रस्तावित मार्गिका तर फायनल झालेलीच आहे, फक्त एकच की अनभिज्ञतेमुळं कोणताही शेतकरी स्वतःची जमीन कवडीमोल भावाने विकू नये यासाठी प्रचार प्रसार आणि प्रबोधनात्मक आपला हा अविरत कार्यक्रम आपण गेली तीन वर्ष जवळजवळ आता डिसेंबर ऑक्टोबरमध्ये पूर्ण होतील. तर आपण हा सदोदित अखंड यज्ञ हा प्रचार प्रसार आणि प्रबोधनाचा शेतकरी, भूमिपुत्र, कष्टकरी आणि जमीन मालक या आशयाने चालू ठेवलेला आहे. तरी सर्व शेतकरी, भूमिपुत्र, कष्टकरी आणि जमीन मालकांना विनंती आहे की त्यांनी सावध राहायचं आहे. कुठल्याही भूलथापांना, आमिषांना बळी न पडता आपली आजपर्यंत टिकवलेली जमीन इथून पुढेही राखून ठेवायची आहे. कुठल्याही कारणासाठी ती विकायची नाही आहे, तर ती राखायची आहे. तर असा असेल रायगड जिल्ह्याच्या शहाबाज विलेज, शहाबाज गावापासून चैनेज बारा पॉईंट पाचशे किलोमीटरपासून उत्तरेला झालं shahabaj, दक्षिणेला बांदा इंटरचेंजला तीनशे अठ्ठ्याऐंशी पॉईंट चारशे सत्तेचाळीस चैनेजला संपणारा प्रस्तावित मुंबई goa म्हणजेच shahabaj Raigad ते बांदा सिंधुदुर्ग असा तीनशे पंच्याहत्तर पॉईंट नऊशे सत्तेचाळीस किलोमीटरचा Konkan expressway, Mumbai Goa Konkan expressway हा पूर्ण अमेरिकेच्या वेस्ट कोस्टच्या धर्तीवरती पर्यटन व्यवसाय वाढीसाठी निर्मिती करण्यात येणार आहे, जेणेकरून महाराष्ट्राचा पश्चिम किनार किनारा हा आता जगाच्या नकाशावरती अगदी राजरोसपणे अधिराज्य गाजवेल. जसे आपण पाहतो की स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराजांनी गनिमी कावा म्हणजे गोरिला वॉर असेल किंवा आपलं आरमार असेल, जे युद्ध नीतीसाठी जगभर प्रसिद्ध आहे, म्हणजेच इंडियन नेव्ही म्हणू शकता तुम्ही त्याला. तर ह्याचं जर का तालीम म्हणजे कार्यशाळा कोणती होती तर ती सह्याद्रीची रांग तसेच महाराष्ट्राचा पश्चिम किनारा होता. आणि ह्या दोन्हींच्या मध्यापासून आता नावारूपाला येत आहे मुंबई गोवा कोकण एक्सप्रेसवे. ही संपूर्ण मार्गिका नवीन असेल. स्वराज्य संस्थापकांच्या मेन महत्त्वाच्या कार्यशाळेतला हा भूभाग हा ह्या याचा अगदी महत्त्वाचा घटक अस आहे. बाकी जागतिक महत्त्व सांगितलंच आहे मी तुम्हाला की अमेरिकेच्या वेस्ट कोस्टच्या धर्तीवरती म्हणजे आता इकडं हा तारकर्ली दिसत असेल, आपण किनारपट्टीचा वेगळा एक हे घेऊ, रत्नागिरी दिसत असेल, गणपतीपुळे दिसत असेल, इकडं प्रतापगड फोर्ट, महाबळेश्वर, कोयना रिझर्वायर, म्हणजेच रायगड जिल्हा, रत्नागिरी जिल्हा आणि सिंधुदुर्ग जिल्हा पश्चिमेकडचा अरबी समुद्र हा पूर्ण आणि पूर्वेकडचा कोल्हापूर, सांगली, सातारा, पुणे हा पट्टा आणि त्या अनुषंगाने लोणावळा असेल, खंडाळा असेल, सिंहगड फोर्ट किंवा ह्या सह्याद्रीच्या रांगेतले सगळे गडकिल्ले असतील, महाबळेश्वर असेल, कोयना रिझर्वायर असेल, इकडं पुढं पन्हाळा असेल, राधानगरी धरण असेल, पुढं इकडं तिलरी डॅम असेल, आंबोली घाट असेल, तर मार्गिकेलगत पूर्व आणि पश्चिम असा हा पूर्ण निसर्ग संपन्न पट्टा हा ह्या expressway चं वैशिष्ट्य असेल. अमेरिकेच्या वेस्ट कोस्टच्या धर्तीवरती हा पूर्ण पर्यटनासाठी विकसित केला जाणार आहे. बाकी स्थानिक रोजगार वाढीसाठी भरपूर वाव असेल. पश्चिमेचा अरबी समुद्राच्या अनुषंगाने किंवा इकडं पूर्वेकडच्या वेस्टर्न घाट म्हणजे पश्चिम घाटाच्या पर्यटनाच्या अनुषंगाने स्थानिकांना भविष्यामध्ये रोजगार निर्मितीसाठी पर्यटन व्यवसायाच्या निमित्ताने भरपूर वाव असणार आहे. त्याबद्दल कुणाच्याही मनात कसलीही शंका नसावी. चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा. भविष्यातील घडामोडींचा आढावा प्राप्त करण्यासाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. आपल्या कोकणवासियांपर्यंत तो पोचण्यासाठी शेअर करा. तसेच आपला अभिप्राय कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तसेच तो व्हॉट्सअप नंबर नऊ तीन शून्य सात सहा एक सहा सात तीन शून्यवरती कळवायला देखील विसरू नका. आत्ताची ही अपडेट आहे M S R D C office Bandra येथून इनामदार साहेबांच्या अखत्यारीत रायगड जिल्ह्यातील shahabaj गावापासून चैनेज बारा पॉईंट पाचशे किलोमीटर ते उत्तरेकडचं झालं हे, दक्षिणेकडचं बांदा इंटरचेंज चैनेज तीनशे अठ्ठ्याऐंशी पॉईंट चारशे सत्तेचाळीस किलोमीटर.